लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो.
काहीतरी.
लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईसारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला निधी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार.
बापाने आणली होती ना.
त्यानं
झाकणझुल्या बाबासाहेब पाटील, तुम्हाला कशा कशाचा नाद आहे हे अहमदपूर आणि चाकूरच्या लोकांना नक्की माहिती आहे. तुम्ही किती शहाणे, तुम्हाला किती अक्कल आहे, तुमच्या मनामध्ये जनतेविषयी किती प्रेम आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि तुम्ही जे म्हणलात ना आज की आम्ही फक्त खोटी आश्वासनं देतो लोकांना मतदान घेण्यासाठी, निवडून येण्यासाठी, अरे भिकार चोटांनो, लाजा रे. तुमच्या एवढी नालायक माणसं, तुमच्या एवढी बिंडोक माणसं मी माझ्या आयुष्यात बघितली नाहीत. आणि माझी हात जोडून विनंती आहे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना, पवार साहेब, आता तरी तुमची ही टोळी बदला, तिथं सुसंस्कृत माणसं घ्या, जेणेकरून ही अशी बेताल वक्तव्य करणार नाहीत. अहो दादा, विचार करा तुम्ही, आमच्यावरती आसमानी संकट कोसळलंय. बरं, आम्ही कर्जमाफी नाही मागितली हो, तुम्ही आश्वासन देऊन आमच्याकडून मतांची भीक घेतली, त्याच्या बदल्यामध्ये आता तुम्ही थट्टा लावली आहे. दादा, या लोकांना बदला, ही लोक तुमच्या पतनाचं कारण ठरतील. आणि बाबासाहेब, आम्हाला तर कसला नाद नाहीये ना, आम्ही आज उद्ध्वस्त आहेत, आम्ही शेतकरी म्हणून अगदी अगदी संपलेलो आहेत, तरी पण आम्ही उभा आहेत. पण तुम्ही भिकारचोटांनो, तुम्ही मतदान घेण्यासाठी जनतेला दिलेलं आश्वासन आणि त्याच जनतेसमोर नाक वर करून जे बोंबलतात ना की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय, तर तुमच्या मनाला आणि तुमच्या बुद्धीला थोडं लाजा, तुम्हाला तुमच्यामध्ये अक्कल घाला. तुम्ही या महाराष्ट्राचे सहकार मंत्री आहेत, तुम्हाला थोडी तरी वाटली पाहिजे की बाबा आपण काय बोलतोय, आपण या लोकांसाठी काहीतरी करायचं सोडून त्यांच्यासमोरच त्यांच्या लायक्या जर काढत असाल तर तुमच्या एवढं नालायक कोणच नाहीत. आणि अजून एक बाबासाहेब, कोणता नाद आहे तुम्हाला? हा आहे ना, <laughs> 100% आहे तुम्हाला नाद. त्याशिवाय तुमच्या डोक्यात नाद घुमतोय काय? तुम्हाला नाद आहे म्हणून सगळे तुम्हाला तसेच दिसतात. तुमच्या एवढी नालायक माणसं आम्ही बघितली नाहीत. आणि एक दिवस तुम्ही हे आश्वासनं देऊन निवडून येतात ना, इथून पुढे तुम्ही कितीही आश्वासनं दिली तरी तुम्हाला मतांच्या बदल्यामध्ये मतं तर भेटणारच नाही, पण तुमच्या ढुंगणावरती शेतकऱ्यांचं रुमणं नक्की बसणार, कारण की तुमच्या एवढी बांडगुळ नेते कोणच नाहीये.